स्त्री पुरुष समानता शाप की वरदान? गेल्या आठवड्यापासून मधुरा मुक्त निवांत आयुष्य जगत होती. कोणाचे बंधन नाही की कसले पाश नाही. तिला हवे तसे आता जगता येणार होते. सकाळी कामवाली बाई यायची, घर झाडून पुसून जायची. मग स्वयंपाक करणाऱ्या काकू यायच्या. त्यांच्याकडून नाश्ता करून घेऊन मधुरा ऑफिसला जायला तयार व्हायची. काकू डब्बा करून द्यायच्या. ती ऑफिसात गेली की त्याही घरी परत जायच्या आणि पुन्हा संध्याकाळी यायच्या. मधुरा फक्त काम करायची. ती एका मल्टीनॅशनल कंपनीत मोठ्या पदावर जॉबला होती. पैशाची कसलीच कमतरता नव्हती. आज पंधरा दिवस झाले तिचा घटस्फोट होऊन. तिला हवा होता घटस्फोट अबीरकडून. अबीरशी तिचे लग्न चार वर्षापूर्वी झाले होते. अबीर पण सॉफ्टवेअर कंपनीत काम करत होता. विचाराने, वागण्याने एकदम आधुनिक, म्हणूनच मधुराच्या नोकरीचे त्याला वावगे नव्हते. दोघांनी एकमेकांना समजून घेऊन संसार करायचा असे ठरले होते. त्यामुळे अबीर कधीही मधुराला त्रास होईल असा वागत नसे. सगळ्या कामासाठी बाई होती. घरात मधुराला काहीही बघावं लागत नव्हतं. आपल्या कामातल्या हुशारीमुळे तिने प्रमोशनही लवकर मिळवले होते. तिला आपल्या बुद्धीचा गर्व होता. आता लग्नाला चार वर्षे होत आली होती. एकदा अबीर म्हणाला की मधू, आता आपण वेल सेटल झालो आहोत, तेव्हा मुलाचा विचार करूयात. नाही अबीर, मला इतक्यात मूल नको आणि हे बघ, हे मूल वगैरे मला जन्माला घालणं म्हणजे नवऱ्याची गुलामी करण्यासारखं आहे. मी नाही अजून विचार केला याचा. अगं मधू, गुलामी काय म्हणतेस, आपल्या दोघांचं मूल असेल ते. नाही अबीर, मला या फंदात नाही पडायचं. मुलाला मोठं करा, त्याच्याकडे लक्ष द्या, त्याचं आजारपण मला नाही जमणार. मी एक कॉर्पोरेट वुमन आहे. आज पुरुषासोबत किंबहुना जास्तच काम करते मी आणि पैसाही मिळवते. मला माझं करिअर स्पॉईल नाही करायचं. यावर अबीर गप्प बसला. मधुला हे समजत नव्हतं की स्त्री पुरुष समानता आहे म्हणून तिने स्वतःला कमी लेखून घर आणि मूल सांभाळावे असे अबीरचे म्हणणे कधीच नव्हते. पण मधुने आत्मसन्मान, नारी स्वातंत्र्य, स्वावलंबन याचा चुकीचा अर्थ लावला होता. अबीर तिला म्हणायचा की मधू, तुझ्या हातचं काहीतरी बनव ना खायला, तर तिला ते गुलामी वाटायचं. अबीर कधी आजारी असेल तर तिने सुट्टी घेऊन त्याची काळजी घ्यावी इतकी माफक अपेक्षा अबीरची असायची. पण मधुला ते कमीपणाचे वाटायचे. आत्मसन्मान आणि अहंकार यामधला फरक ती विसरली होती. भरपूर पगार आणि अधिकार यामुळे तिचा अहंकार वाढतच चालला होता. मात्र अबीर शांतपणे सगळं सहन करायचा. त्याला वाटायचे आज ना उद्या मधुरा बदलेल, तिला माझी व घराची किंमत कळेल. बायकोने नवऱ्यासाठी काही गोष्टी करणे म्हणजे ते प्रेम असतं याची तिला जाणीव होईल. त्याचं गप्प राहणं तिला सहन होत नव्हतं. मग तिचा राग आणि अहंकार अजून वाढायचा.
कधी अबीर प्रेमाने तिला जवळ घ्यायचा तेव्हा तिला वाटायचे की मी याची बायको म्हणून की हा मला कधी पण जवळ घेणार आणि स्वतःची भूक भागवणार. तेव्हा ती म्हणायची, अबीर मी तुझी प्रॉपर्टी नाही की केव्हाही तू मला यूज करावं. अबीर बेडरूममध्येही हा अपमान चुपचाप सहन करायचा. प्रेमाला सुद्धा ती गुलामी समजायची. त्यात भर म्हणजे तिच्या मैत्रिणी तिला जास्तच भडकवायच्या. म्हणायच्या की मधुरा, आपण काही पुरुषाची दासी नाही आहोत. त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणं आपल्याला नाही जमणार. आपल्यालाही सन्मान हक्क आहेत. कायदे आपल्या बाजूने आहेत. समान अधिकार आहे. मग का म्हणून या पुरुषांची मक्तेदारी आपण सहन करायची? आपण स्वतंत्र देशातील आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र स्त्रिया आहोत. आपली किंमत त्यांना करावीच लागणार. मैत्रिणीचे ऐकून मधुरा अजूनच अग्रेसिव्ह बनायची. ऑफिस, पार्टी, पिकनिक कुठेही जायला अबीर तिला अडवत नसे. कारण तोही स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कर्ता होता. त्याला माहीत होते की आजची स्त्री स्वतंत्र आहे. तिलाही मनासारखं जगण्याचा अधिकार आहे. एका रविवारी अबीर तिला म्हणाला की मधू, तुला वाटत नाही का गं की की आपण आई व्हावं? कधीतरी सुट्टी दिवशी स्वतः काहीतरी बनवावं. हे स्त्रीचे उपजतच गुण आहेत गं. प्रेमानं काही गोष्टी कराव्यात असं नाही का वाटत तुला? तशी मधुरा चिडली. म्हणाली की अबीर, तुला काय म्हणायचे की मी तुझ्या मुलाची आई व्हावं? घर सांभाळावं म्हणजे एक अर्थी तुझ्या ताब्यात राहावं? मी तुझी बायको म्हणून तू मला मनात येईल तेव्हा माझा उपभोग घेणार? अगं मधुरा, मला असं नाही म्हणायचं. तू चुकीचा अर्थ घेतेस. अबीर शांतच बोलला. पण मधुराला राग आला होता. अबीर, हे सगळं करणं मला कदापि जमणार नाही. मी मूल जन्माला घालून माझी फिगर खराब करणार नाही आणि नाही ही घरची कामं करायला मला जमणार नाही. त्यासोबतच तुला खायला बनवून घालायला मला जमणार नाही. मी एक मल्टीनॅशनल कंपनीत काम करते. शाळेत शिक्षिका नाहीये मी. आता मात्र अबीर चिडला आणि म्हणाला, मी काय बोलतो समजते का तुला मधुरा? अगं आई होणं, नवऱ्याला त्याच्या आवडीचं खायला बनवून देणं याला गुलामी म्हणत नाही. हे तुझ्या अहंकारी बुद्धीला समजतच नाहीये. स्त्री स्वातंत्र्य अधिकार हे मी कधीही नाकारले नाही. पण एकमेकांच्या काही अपेक्षा, शरीराच्या काही गरजा असतात ज्या नैसर्गिक असतात. हे हे तू विसरून गेलीस. तुला तुझ्या कामापुढे, यशापुढे काहीही दिसत नाही. असेच वागायचे होते तर लग्न का केलेस मग? तशी मधुरा पण चिडली. वा रे पुरुष, आता जागा झाला ना तुझ्यातला खरा पुरुष, जो बाईला फक्त वस्तू समजतो. कुठे गेला तो अबीर जो समानतेच्या, स्त्री अधिकाराच्या गप्पा मारायचा? मधुरा, तुला हवा तो जॉब कर, घरकामाला बाई ठेव, मी कायम सोबत आहे तुझ्या. हेच तू बोलला होतास ना, म्हणून लग्न केले मी, समजले? पण मला नाही वाटले की त्यावेळी तू या स्वातंत्र्याचा असा अर्थ लावशील. तुझ्या अहंकारापुढे तुला माझं प्रेमही दिसेनासे झाले आहे.
आता मला नाही राहायचे तुझ्यासोबत अबीर. मी स्वतंत्र आहे. मला मुक्त जगायचे आहे. तुझ्या अपेक्षा पूर्ण करणं मला जमणार नाही. कारण मी सो कॉल्ड टिपिकल बायको नाही बनणार. मला घटस्फोट हवा आहे. आणि त्यानंतर अबीर मधुरा वेगळे झाले. मधुरा एकटी राहत होती. आज सुट्टी होती. तिने तिच्या मैत्रिणींना फोन लावला. कारण घरी बसून ती बोर झाली होती. कुठेतरी फिरायला जाऊ असे म्हणत होती. पण कोणी यायला तयार नव्हतं. कोण नवऱ्याबरोबर शॉपिंगला चालली होती तर कोण सिनेमाला चालली होती. कोण मुलाबरोबर पिकनिकला जाणार होती. मधुराला तेव्हा आश्चर्य वाटले की याच का त्या मैत्रिणी की ज्या मला सांगायच्या की नवऱ्याचं काम करू नको, गुलामी नको करू आणि स्वतः काय करत आहेत? मधुरा स्वतःवर चिडली. हे एकटेपण तिला खायला उठले होते. ती सरळ आईकडे आली. आई म्हणाली, कशी आहेस मधू? मी आहे बरी. का काय झाले, तुझा मूड का ठीक नाही? मधू म्हणाली, आई अगं हे एकटेपण खायला उठते. ऑफिसवरून घरी गेले की एकटीच जेवायचे. सुट्टी दिवशी कोणी मैत्रिणी माझ्यासोबत न येता त्यांच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करतात. आणि अलीकडे पाहते मी ऑफिसमधले कलिग्ज पण माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात. बॉसही घाणेरड्या नजरेने माझ्याकडे बघत असतो. सोसायटीमधले लोक बरेच माझ्याशी बोलतात, घरी येतात. मधू, हे सगळं का होतंय कळतंय का तुला? अगं घटस्फोटित बाई म्हणजे सगळ्यांसाठी अवेलेबल. तिचं चारित्र्य चांगले नसेल म्हणून नवरा सोडून गेला असा आपला समाज समजतो. एकटी बाई, मग तिला आपल्या जाळ्यात ओढायला हे पुरुष तयारच असतात. आणि आणि आता तुला अबीरचं सुरक्षा कवच सुद्धा नाही. मग जो तो हात मारायला बघणारच. म्हणजे काय आई? ती बोलली. मधू, नवरा सोबत असला ना तर हे बाहेरचे लोक मान वर करून बघत नाहीत. तिचा नवरा हा तिलाही सुरक्षितता देत असतो. तेच जर तो सोबत नसेल तर हे वासनेने वखवखलेले लोक तुझ्या आजूबाजूला भटकणारच. तू अबीरला नाही ओळखू शकलीस मधू. त्याला तुझा अभिमान वाटत होता. त्याने तुला कधी बांधून ठेवले नाही ना त्याची कामे सांगून तुला अडकवून ठेवले. पण तू मात्र स्त्री समानता हक्क या लेबलपायी नाहक त्याला चुकीचा ठरवलेस. अगं स्त्रीला आत्मसन्मान, हक्क, अधिकार सगळं आहे. पण त्याला एक मर्यादा पण आहेत. आपल्या स्वातंत्र्याचा किती फायदा घ्यायचा यालाही मर्यादा आहेत. पण याचा अर्थ पुरुषांची गुलामी करणे नाही. तुझ्या बाबांनी मला कधी या घरात कमी दर्जा दिला का? मी आवडीने सगळं घरची कामं करते. म्हणून माझी किंमत कमी झाली आहे का? तूच विचार करून बघ मधू. अबीरच्या सहवासात तू अधिक स्वतंत्र आणि मुक्तपणे आयुष्य जगत होतीस. त्याचं प्रेम तुला पायातली बेडी वाटत होती. तू भरपूर पैसे कमवशील, प्रतिष्ठाही मिळेल तुला. पण जर तुझ्या आनंदात कोणी सोबत नसेल हसणारा, बोलणारा कोणी सोबत नसेल तर त्या पैशाला काय अर्थ उरणार आहे? तुला आबीरसोबत असताना भीती किंवा असुरक्षितता कधी वाटली का? तू त्याचं प्रेम कधी ओळखू शकली नाहीस. अजूनही वेळ गेली नाही मधू. तू आबीरची माफी माग. यात कोणताही कमीपणा नाही. जीवनाची सार्थकता जोडण्यात आहे, तोडण्यात नाही. मधूला आईचे म्हणणे पटले होते. ती म्हणाली, आई, माझं खरंच चुकलं. मी आबीरला ओळखू शकले नाही. स्वातंत्र्य, समानता या नावाखाली मी चुकीचे वागत आले. मी कायम माझा अहंकार जपत आले. आई म्हणाली, मग आबीरची माफी माग. तो खूप मोठ्या मनाचा आहे. तुला जरूर माफ करेल आणि समजूनही घेईल. हो आई, मी आता जाते आबीरकडे आणि माफी मागते. आणि मधुरा तडक आबीरला भेटायला गेली. स्त्रीवाद म्हणजे केवळ पुरुषांना कमी लेखणं नव्हे. स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीने समान हक्क मिळावेत, किंबहुना मी असं म्हणेन की पुरुषांना स्त्रियांच्या बरोबरीचे समान हक्क मिळावेत यासाठी ही चळवळ आहे. फेमिनिस्ट म्हणजे पुरुषांना विरोध असं अजिबात नाही. योग्यता, पात्रता पाहून सर्वांना समान संधी मिळायला हवी. हेच खरं फेमिनिझम आहे. सुंदर कथेच्या लेखिका संगीता देवकर आहेत.